नमस्कार, मी Sangita Kale, Sangita Kale kitchen रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा आज काय बनवायचं, अहो मस्तपैकी झाडाची ताजी ताजी आळूची पानं आणल्यात बघा. अगदी सात आठ दहा पानं आणलेली आहेत मी, स्वच्छ अगदी धुवून घेतलेत बघा मस्तपैकी. चला मग लागूया तयारीला. आपल्याला आज बनवायची आळूवडी, पण आळूवडी बनवायची ही खूप वेगळी वा आळूवडी बनवायची बरं का. आपण अनेक प्रकार बघितल्यात आळूवडीमध्ये. इथं मी बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पिठाचा काय मी अंदाज सांगू शकत नाही आहे, आपल्याला जेवढं लागतं तेवढं आपण घ्यायचं. आणि इथं दोन चमचे तांदळाचं पीठ हेही टाकून घेतलं आहे बघा मी या बाऊलमध्ये. आणि इथं मिरच्या, लसूण आणि जिरं हे वाटून घेतलं आहे, हे सुद्धा मी टाकून दिले बघा. आपल्याला अजूनही घालायचे बघा. इथं मस्तपैकी धना पावडरचा एक चमचा घातलेला आहे मी. आणि पुन्हा टाकायची हळद, अर्धा चमचा हळद घातलेली आहे पहा. पुन्हा टाकायचा आपल्याला हा मटण मसाला. मटण मसाल्याने अगदी छान चव येते बघा, म्हणजे जास्त बी नाही, फक्त अर्धा चमचा घातलेला आहे. आणि चवीपुरतं मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने घालू शकता. इथं सफेद तिळाचे मी दोन चमचे टाकणार आहे बरं का, एक चमचा टाकला आहे आणि अजून एक चमचा आहे का. सफेद तिळे आवर्जून घालत जा आळूवडीला, खूप छान टेस्ट येते, चव येते. चला आता हे मिक्स करून घेऊया. जसं लागन तसं पाणी आपल्याला ओतायचं आहे. ही आळूवडी अगदी नवीनच आळूवडी आहे बघा मैत्रिणींनो, नवीन प्रकारची आणि खूप म्हणजे खूपच छान लागते, चव बी अगदी अप्रतिम अशी लागते ह्या आळूवडीची. व बघा तुम्ही पाहू शकता आता मी कशा पद्धतीने करणार आहे, तुम्ही पहा बरं. चला आता पीठ आपण मिक्स करून घेऊया. पीठ हे हलवायची चांगली मेहनत घ्यायची, अगदी मस्त पीठ हलवायचं की त्याचा हलकापणा झाला पाहिजे त्या पिठात. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ हलवून घ्यायचे पहा, एकही गुठळी राहिली नाही पाहिजे त्याच्यात. मी बरेच प्रकार दाखवले तुम्हाला आळूवडीचे. हा बी प्रकार पहा, खूप छान आहे आळूवडीचा प्रकार आहे हा, आणि खूप चवदार, त्याच्यापेक्षा चवदार ही आळूवडी लागते. चला इथं ताट घेतलं आहे, त्या ताटावर हे पान ठेवलं आहे, पान हे पालथं ठेवलं आहे मी. चला आता त्याला घेऊया आपण लावून. जे आपण बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ एकत्र केले ना ते संपूर्ण असं लावून घ्यायचं बघा.
पीठ बी कोणाला जास्त आवडतं कोणाला कमी आवडतं त्या मापात टाकत जा. अजिबात ही वडी खवखव करणार नाही, काय नाही काय नाही. खूप छान वडी होती बघा. त्याची करण्याची पद्धत ही करण्याची पद्धत खूप म्हणजे नवीन पद्धत आहे आणि खूप छान अगदी चवदार अप्रतिम अशा ह्या वड्या होतात. अशा पद्धतीने याला फोल्ड करायचे बघा आपल्याला. अगदी चौकोनी आकार झाला पाहिजे त्याचा. पाहू शकता तुम्ही. थोडं पान निघायला लागलं की पुन्हा बेसन पीठ लावायचं आणि ते चिकटून ठेवायचं. एक उलटं एक सुलटं असं पान लावीत चालायचं आपल्याला बरं का. हे बघा. आणि ही वडी अगदी खारीसारखी वडी तयार होती. अगदी खारी वडी म्हणलं ना तरीही चालेल. पाहू शकता खारी वडी ही कशी होती हेच तुम्ही पाहता. खूप छान होती बघा. प्रत्येक पान आपल्याला उलटं सुलटं लावीत चालायचं आहे बघा. असं नाही की लईच पीठ लागतं, पण पीठही तुमच्या तुमच्या अंदाजाने घालू शकता तुम्ही. आणि आपण ज्यावेळेस तिकडून तोंडं करतो परत एक साईडने परत इकडून काही तोंडं करायची, अशी फिरून तोंडं करायच्यात बरं का. हो का. आता तिकडून तोंड केलं आहे मी, म्हणजे आपल्या हा वडीचा आकार अगदी चौकोन सारखा होतो बरं का. चला आता तयार झालेलं आहे आपलं. कढईत पाणी बी तापाय ठेवलं आहे, चाळण ठेवली कढईत. चला आता हे हे लेयरवाली आपली खारीवाली आळूवडी त्याच्यात ठेवूया आणि दहा मिनटं उकडून देऊया बघा. जास्त बी नाही लागत वेळ, दहा ते पाच मिनटात ती तयार होते. चला झाकण ठेवूया आता. पाहूया आपण आता पुन्हा. अगदी झटपट होणारी अशी आळूवडी आहे ही आणि अगदी तोंडाला चव येते त्यांनी. हे बघा मस्त झालेली आहे तयार. आणि असं नाही की खाली चिकटणार, अजिबात चिकटत बिकटत काय नाही बघा. खूप छान आणि थंड बी झाली आहे बघा आता. मी चाळणीतून काढून एका ताटात घेतलेली आहे बरं का, सहज निघालेली. चला आता मी हे चिरून दाखवते तुम्हाला. आणि खूप म्हणजे खूप छान ह्या चिरून होतात बघा मैत्रिणी. आणि अशी जर आळूवडी केली ना तर नक्कीच शिल्लक काहीच राहणार नाही आहे. पाहू शकता तुम्ही, एवढी अप्रतिम ही आळूवडी होती.
नाही मी त्याला चिंचेचा घोळ टाकलाय, नाही लिंबाचा रस टाकलाय, अजिबात ही खवखव वगैरे करत नाही आहे. पानं बी आहे ना खूप छान गावरान पानं ही मस्तपैकी. तुम्हाला जसा आकार काढायचा तसा तुम्ही कट करू शकता, पण मी इथं चौकोनीच आकार केलेला आहे बघा. हे बघा किती छान दिसतील लेअर बी बघा. आता तुम्हाला आता तर दिसणार नाही, पण तळायच्या वेळेस नक्कीच हे लेअर दिसतील. खूप सुंदर असे लेअर पडतात. मी आता तुम्हाला एक काढून दाखवली. चला इकडे तेल ताप तापायला ठेवलं आहे. तेल बी काही जास्त नाही, थोडंच तेल, थोड्याच तेलात अगदी छान पद्धतीने ह्या वड्या आपल्या तळून होतात बरं का. चला आता चौखून अशा मांडून घेऊया बघा. पाहू शकताय बघा किती छान लेअर सुटल्यात. आणि जर ती वडी उभी केली तर पार लेअर अगदी संपूर्ण हे होतात, निघतात त्याचे. हे बघा काय खरपूस तळल्या गेल्यात आणि क रंग बी बघा किती छान आला आहे. मैत्रिणी, तुम्हाला आजच्या ह्या लेअरवाल्या खारीवाल्या वड्या जर आवडल्या तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनी बी करा. बघा किती छान लेअर आहे, अगदी मस्त अशा लेअर त्याला निघाल्यात. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.